राणी लक्ष्मीबाईंचं खरं नाव मणिकर्णिका मोरोपंत तांबे. वाराणसीच्या एका साध्या मराठी ब्राह्मण कुटुंबात जन्मलेल्या लक्ष्मीबाईंना बालपणी मनू आणि छबिली म्हणून संबोधलं जायचं. छबिली म्हणजे खेळकर. आता Rani Lakshmibai जन्मतः कोणत्याही राजघराण्यातील नसल्या तरी राजघराण्याशी संबंधित व्यक्तींमध्ये वावरलेल्या आणि वाढलेल्या होत्या. दुर्दैवाने वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी आई भागीरथीबाईंचं निधन झाल्यानंतर त्या बिथूरच्या पेशव्यांच्या घरात वाढल्या आणि इथेच त्या घोडेस्वारी, तलवारबाजी, नेमबाजी, मल्लविद्या, युद्धकला आणि इतर गोष्टींमध्ये पारंगत झाल्या. त्यानंतर वयाच्या 14व्या वर्षी 1834 मध्ये त्यांचा विवाह झाशीचे राजा गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला. त्यामुळे लग्नानंतरच त्यांना लक्ष्मी असं नाव देण्यात आलं. गंगाधरराव राजकारणी होते. झाशी प्रांत त्यांच्या राजवटीत भरभराटीस आला असला तरी लोकांना त्यांची भीती वाटत होती. त्यांच्या राज्यात क्षुल्लक कारणांसाठी, लहान गुन्ह्यांसाठी आणि कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यांना थेट फाशीची शिक्षा देण्यात येत होती. मात्र राणी लक्ष्मीबाईंनी ही प्रथा बंद पाडली आणि वेगळ्या शिक्षांची अंमलबजावणी सुरू केली. त्याच दरम्यान झाशीमध्ये सुमारे 5000 पुरुष सैनिकांची फौज होती. मात्र महिला सैनिकांची सुद्धा एक तुकडी असावी अशी राणी लक्ष्मीबाईंची इच्छा होती. झाशीचं सैन्यबळ आणखी शक्तिशाली करत त्यांनी दुर्गा नावाची एक महिला योद्धांची तुकडी उभारली.